पुण्याच्या नागरिकांचं अभिनंदन करतो की आज CCTVच्या माध्यमातून एक मोठी कमांड अँड कंट्रोल सिस्टीम आणि डिजिटल सर्व्हिलन्स पुण्याला आज प्राप्त झाला आहे आणि देशातलं पहिलं शहर कम्प्लिटली डिजिटली मॉनिटर होण्याचा मान हा पुणे शहर आणि पुणे आयुक्तालयाला मिळाला, ही खरोखर आनंदाची गोष्ट आहे. आणि आज कमांड अँड कंट्रोल सिस्टीम जी आपण बघितली ती खरोखर अतिशय आधुनिक अशा प्रकारची आहे. मी जगातल्या अनेक देशातली कमांड अँड कंट्रोल सिस्टीम बघितली आहे, कम्पॅरेबल किंवा त्यापेक्षा चांगली अशा प्रकारची सिस्टीम ही या ठिकाणी पुणे डिजिटल सुरू करू शकला, ही आनंदाची गोष्ट आहे. एक गोष्ट अजून नमूद केली पाहिजे की हा प्रकल्प पूर्ण करण्याकरता या जिल्ह्याचे पालकमंत्री गिरीश बापट साहेब यांनी विशेष मेहनत घेतली. पण लोकसंख्या, वाढतं शहरीकरण, वेगवेगळ्या प्रकारचे गुन्हे या सगळ्या गोष्टी पाहता डिजिटली जोपर्यंत आपण हा सगळा सर्व्हिलन्स करणार नाही आणि क्राईम डिटेक्शन आणि त्याच्यानंतर कन्व्हिक्शन या दोन्हीमध्ये जोपर्यंत आपण डिजिटल गोष्टींचा उपयोग करणार नाही तोपर्यंत शहरं आपण त्या ठिकाणी सुरक्षित ठेवू शकत नाही. आज आपण राज्यामध्ये स्मार्ट शहरं तयार करतो आणि या स्मार्ट शहरामध्ये जोपर्यंत आपण स्मार्ट नेटवर्क्स तयार करणार नाही, डिजिटल नेटवर्क्स तयार करणार नाही, तोपर्यंत ही शहरं स्मार्ट होऊ शकत नाही. आज ज्यावेळी अशा प्रकारचं नेटवर्क आपण तयार करतो आणि एक डिजिटल प्लॅटफॉर्म आपला जो तयार होतो त्यावेळी हे इन्फ्रास्ट्रक्चर आपल्याशी कम्युनिकेट करतं आणि स्मार्ट शहरांचा जो काही उद्देश आहे किंवा स्मार्ट शहरं करायची म्हणजे काय करायची आहे, तर त्याच्यात राहणारी माणसं, त्याच्यात असणारं इन्फ्रास्ट्रक्चर, त्याच्यात वापरणारा येणारे व्हेकल्स, अशा सगळ्या गोष्टी एकमेकाशी कम्युनिकेट करू शकल्या पाहिजे आणि आपल्या रिसोर्सेसचं ऑप्टिमम युटिलायझेशन आपल्याला करता आलं पाहिजे. मला असं वाटतं त्या स्मार्ट सिटीकडे जाण्याचा जो काही आपला मार्ग आहे त्या मार्गातला एक प्रमुख टप्पा हा आज आपण या CCTVच्या नेटवर्कमुळे पूर्ण केला आहे आणि आता हेच नेटवर्क लिव्हरेज करून आपण यापुढे अनेक गोष्टी त्याच्यामध्ये इंटिग्रेट करू शकू आणि त्यातनं निश्चितपणे स्मार्ट सिटी जी आपल्याला तयार करायची आहे ती चांगल्या प्रकारे आपण करू शकू. आज मला सांगताना आनंद वाटतोय.